वर्धा लोकसभा मतदारसंघ, वर्ध्यामधून लोकसभेला रामदास चंद्रभान तडस आणि अमर शरदराव काळे हे दोन उमेदवार होते. तर या लोकसभा निवडणुकीच्या लढतीत अमर काळे यांनी ऐंशी हजार मताच्या वर रामदास चंद्रभान तडस यांचा पराभव केलेला आहे. अमर शरदराव काळे यांना पाच लाख तेहतीस हजार एकशे सहा मतं मिळाली आणि रामदास चंद्रभान तडस यांना चार लाख एकावन्न हजार चारशे अठ्ठावन्न मतं मिळाली. वर्धा लोकसभेमध्ये ऐंशी हजाराचं लीड घेऊन अमर शरदराव काळे हे लोकसभेवर निवडून गेलेले आहेत. आपण त्यांचं अभिनंदन करू. तर यापूर्वी या वर्धा लोकसम लोकसभा मतदारसंघामध्ये बावन्नला श्रीमत नारायण अगरवाल हे खासदार होते. सत्तावन्न ते सदुसष्टला कमलनयन बजाज हे खासदार होते. एकाहत्तरला जगजीवनराम कदम हे खासदार होते. सत्याहत्तरला संतोषराव गोडे हे खासदार होते. ऐंशी आणि एकोणनव्वदला, ऐंशी, चौऱ्याऐंशी, एकोणनव्वद वसंतराव साठे हे खासदार होते. एक्क्याण्णवला रामचंद्र घंगारे हे खासदार होते. त्यानंतर शहाण्णवला विजय मुडे हे खासदार होते. अठ्ठ्याण्णवला दत्ता मेघे हे खासदार होते. नव्याण्णवला प्रभाराव या खासदार होत्या आणि दोन हजार चारला सुरेश वाघमारे हे खासदार होते आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला दोन वेळेस रामदास तडस हे खासदार होते. आणि हे रामदास तडस, रामदास चंद्रभान तडस हे हॅट्रिक करण्याच्या प्रयत्नात होते, परंतु त्यांची हॅट्रिक यावेळेस अमर शरदराव काळे यांनी काही होऊ दिली नाही आणि त्यामुळं हे यांची रामदास तडस यांची हॅट्रिक चुकली. अमर शरदराव काळे हे एन सी पीचे उमेदवार लोकसभेवर निवडून गेलेले आहेत. आता या वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात आणि त्या सहा मतदारसंघातील आमदार आहे म्हणजे जे आहेत ते अशा प्रकारचे आहेत. धामणगाव रेल्वेला प्रताप अरसाद आहेत, मोर्शीला देवेंद्र भुयार आहेत, आर्वीला दादाराव केचे आहेत, देवळी पुलगावला रणजित कांबळे आहेत, हिंग हिंगणघाटला समीर कुंवर हे आमदार आहेत आणि वर्ध्याला वर्ध्याला पंकज भोयर हे आमदार आहेत. आता हे यांनी या आमदारांनी लोकसभेच्या संदर्भामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि लढत अटीतट झाली. काहींनी रामदास तडस यांच्यासाठी काय काम केलं, काहींनी अमर शरदराव काळे यांच्यासाठी काम केलं आणि शेवटी जो निकाल लागला त्यास अमर शंकरराव शरदराव काळे हे ऐंशी हजाराच्या लीडनी निवडून आले. आता एक अमर शरदराव काळे हे आर्वी मतदारसंघामध्ये आमदार होते. अमर शन शरदराव काळे यांचा जन्म तेरा ऑगस्ट त्र्याहत्तरला आर्वी येथेच झाला आणि दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस पर्यंत ते सलग विधानसभेचे आमदार होते. त्यांच्या पत्नी मयुरा अमर काळे ह्या त्यांच्या पत्नी असून अमर काळे हे बारावी बी ए नागपूर विद्यापीठातून एकोणीसशे पंचावन्नला त्यांचं शिक्षण झालं. वडील शरदराव काळे आणि आई अनुराधा शरदराव काळे हे त्यांचे माता पिता आहेत. तर या मतदारसंघामध्ये जे काही महत्वाची जी कामं करायची आहेत ती हे आता नवीन तडफदार तरुण कार्यकर्ते आपले नेते जे निवडून गेलेले आहेत ते या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतील असे एक भाग आहे. हे वर्धा हा लोकसभा मतदारसंघ येथे गांधीजीचे वास्तव्य होतं वर्ध्याला. तर एक चांगल्या पद्धतीचा हा मतदारसंघ असून येथे विविध प्रकारच्या सुधारणा करण्यास वाव आहे. मग खेड्यापाड्यातील रस्त्याचं कामकाज करणं असो, त्यानंतर खेड्यापाड्यामधील पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न असो, त्यानंतर खेड्यात चांगल्या पद्धतीचे रस्ते करण्याचा प्रयत्न असतो, त्यानंतर शेतकऱ्यांना एक शेतकऱ्याचं जे पीक होतं धान, तर त्या पिकाला आणि इतर काही पिकं जी आहेत तर त्या पिकाला योग्य आणि चांगला भाव मिळण्यासाठी देखील प्रयत्न केला गेला पाहिजे आणि लोकसभेमध्ये त्या पद्धतीचं आवाज उठवला पाहिजे. आपण असं म्हणायचं की या खासदारांनी या संदर्भात आवाज उठवला पाहिजे. आणि वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत, मग घरकुल योजना आहे, लोकांना खेड्यापाड्यामध्ये घरं दिली पाहिजेत. त्यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे, विधवा अनुदान योजना आहे, त्यानंतर श्रावणबाळ योजना आहेत वगैरे वगैरे बऱ्याचशा काही गो योजना आहेत. त्यानंतर दारिद्र्यरेषेखालील लोकांना एक चांगल्या पद्धतीचं धान्य पुरवठ्याच्या योजना आहेत, तरी या योजनेच्या रकमेत, कारण महागाई वाढलेली आहे, एक वाढ करून तशा पद्धतीचा संसद संसदात तारांकित प्रश्न उपस्थित करून हे काम आपल्या मतदारसंघात जरी शरद आपले अमर काळे यांनी केलं तर ते संपूर्ण भारताला त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे हे जे काम करणार आहेत हे एकच मतदारसंघामध्ये नाही तर संपूर्ण भारतासाठी हे खासदार निवडून गेलेले आहेत आणि म्हणून त्यांना तशा पद्धतीचं कामकाज करायला आपण एक प्र प्रेरणा किंवा प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि एक दुसरी महत्त्वाची गोष्ट की या लोकांना जे आज शेतकरी आहेत, बेरोजगार लोक आहेत किंवा इतर उद्योगधंद्याच्या संदर्भामध्ये बेरोजगारला रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न आहे, तर हे सगळे प्रयत्न एक चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या खासदार अमर काळे यांनी खूप चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करायला पाहिजे. एक अशी एक वस्तुस्थिती आहे आणि लोकांनी त्या पद्धतीने केलं पाहिजे. आता काही ठिकाणी तर एका ठिकाणी खासदार कार्यालय ते ताब्यात घेण्यासाठी भांडणं चालू झालेले आहेत. वृत्तपत्रामध्ये तुम्ही वाचला असेल किंवा इतर, तर या अमर काळे यांनी एक स्वतःचं प्रत्येक मतदारसंघामध्ये स्वतःचं कार्यालय सुरू करून तेथे लोकांचे प्रश्न सोडव सोडवण्यासाठी दरमहा काही वेळ देऊन लोक लोकांचा दौरा करून आणि त्यांना सर्व प्रकारे सहकार्य किंवा त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहणं हेही त्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण पहिल्या खासदाराचं काम लोकांना नाही आवडलं, काही लोकांना आवडलं, काही लोकांना नाही आवडलं आणि जास्त म्हणजे ते काम आवडलेलं नाही, ते तुमच्याकडून तशी अपेक्षा करतात की चांगल्या प हे खासदार आता आमचं चांगल्या पद्धतीचं काम करू शकतील, अशी त्यांची एक महत्त्वाची योजना आहे. आणि ते करण्यासाठी आपण या अमर शरदराव काळे खासदार यांना पूर्ण सहकार्य करून त्यांच्याकडून तुमच्या जे अडीअडचणी आहेत, तुमचे प्रश्न आहेत खेड्यापाड्यातले, तर हे सोडवण्यासाठी तुम्ही सर्वजण प्रयत्न करत राहा. आमचं हे A T M news world हे चॅनल आज लाखो लोक बघत असतात, तर हे channel A T M new world A T M new world हे चॅनलला सबस्क्राईब करा. मोफत सबस्क्रिप्शन असतं ते, सबस्क्राईब करा. ते बटन दाबायचं फक्त, काळं बटन असतं सबस्क्राईब, ते बटन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. कारण दोन हजार एकोणतीस तीस पर्यंत आपले हे अमर शरदराव काळे हेच खासदार आहेत. परत दोन हजार तीसला निवडणुका होणार आहेत, त्यावेळेस कोण निवडून येईल, कशा पद्धतीचं, तो वेगळा प्रश्न आहे. तोपर्यंत या आमदारांच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं अ, कामे करून घ्या, खासदारांना भेटा आणि तुमचं जे जीवनमान, राहणीमान सुधारण्यासाठी हे खासदार तुम्हाला चांगल्या पद्धतीचं अ, प्रयत्न करतील, तुम त्यासाठी लोकसभेमध्ये आवाज उठवतील अशी खात्री आहे. तर आमचं A T M news world चॅनलला, A T M new world चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, एवढंच आपणाला सांगणं आहे.